नमस्कार मंडळी, महाराष्ट्र मराठी या न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या सांगली जिल्ह्यामध्ये नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमुळे राजकीय वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे. जिल्ह्यातली एकमेव नगरपालिका ही आहे ती तासगाव, जिथं ज्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अद्याप चित्र स्पष्ट झालं नव्हतं. पण आज या निव नगरपालिका निवडणुकीच्या अर्ज उमेदवारी मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी काही उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले आणि या नगरपालिका निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालं. सध्या या नगरपालिका निवडणुकीचे चित्र नेमकं कसं आहे, प्रभागनिहाय कशा पद्धतीने निवडणुका होणार आहेत, या निवडणुकीमध्ये कोणकोणते पक्ष आपली ताकदपणाला लावणार आहेत, या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सविस्तर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत दैनिक लोकमतचे पत्रकार दत्ता पाटील आपल्यासोबत आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
दत्ता पाटील दैनिक लोकमतचे हे आपल्या तासगाव तालुक्यातल्या विविध अंगी विषयावरती लिखाण करणारे असे एक पत्रकार आहेत, ज्यांचा राजकीय, ग्रामीण पत्रकारितेसह विविध विषयांचा गाढा अभ्यास आहे. एक जाणकार पत्रकार म्हणून त्यांची आज समाजामध्ये ओळख आहे. या सविस्तर विषयावरती चर्चा करण्यासाठी ते आज आपल्यासोबत आले. सुरुवातीला आपण या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वीच दत्ता पाटील साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आज अखेर उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर सध्या या निवडणुकीची नेमकी परिस्थिती काय आहे, ही निवडणूक नेमकी किती रंगी होईल आणि कशा पद्धतीनं होईल, याच्या संदर्भात आपण थोडंसं सांगितलं तर बरं होईल.
नमस्कार. नगरपालिकेची प्रक्रिया सुरू झाल्यापासून अखेरच्या टप्प्यापर्यंत अर्ज दाखल होतात नाही होतात या चर्चा सुरू असतानाच आबा काका गटाचं एकीकरण होतं आहे का अशा चर्चा पण होत होत्या. पण ह्या सगळ्या चर्चांना ब्रेक देत नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली. शेवटच्या दिवशी शंभरच्या वर अर्ज दाखल झाले आणि इतक्या प्रमाणात अर्ज दाखल झाले की नेमकी लढत कोण कोणाशी होणार आहे हा सगळा सस्पेन्स होत होता. इच्छुकांच्यात पण प्रचंड सस्पेन्स, म्हणजे अर्ज दाखल करण्याच्या पातळीवरती अखेरच्या क्षणापर्यंत सस्पेन्स कायम राहिला. दोन्ही तिन्ही पार्टीकडून, पक्षाकडून, गटाकडून कोण कोणीकडून अर्ज दाखल करते याचा अंदाज घेत अर्ज दाखल झाले.
केले होते.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मात्र बंडाची लाट उसळली. माजी नगराध्यक्ष अमोल नाना यांनी नाराजी व्यक्त करत त्यांच्या पत्नीचा अपक्ष अर्ज दाखल केला.
माझ्या माहितीप्रमाणे रुपाली अमोल शिंदे यांचा ओके
माजी हा रुपाली अमोल शिंदे यांनी. त्यानंतर माजी नगराध्यक्ष अजय काका पाटील यांनी त्यांच्या पत्नीचा अर्ज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून दाखल केला आणि ती खरं एक ट्विस्ट त्या निवडणुकीत होतं.
दाखल एकूण निवडणुकीला आली,
म्हणजे एक तासगावकरांना ही गोष्ट थोडी अनपेक्षित होती.
बरं,
अजय काकांनी अजित पवार गटातनं अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया, हा अर्ज दाखल झाल्यानंतर या सग महादेव नानांचा पण अखेरच्या टप्प्यात अर्ज अपक्ष म्हणून राहिला. त्यामुळं अर्ज माघारच्या प्रक्रियेत म्हणजे आजच्या दिवसाच्या प्रक्रियेकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. अमोल नानांची नाराजी आमदार रोहित पाटील यांनी कालच दूर केल्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीचा अर्ज काढून घेतला होता.
काढून घेतला.
फक्त आज महादेव नाना आणि अजय काका यांचे दोनच अर्ज राहिले होते, महत्त्वाचे अर्ज की जे माघारी निघणार आहेत किंवा नाहीत याच्याबाबत तासगावकरांना उत्सुकता होत होती.
याबद्दल सस्पेन्स होतं,
हे होत असताना पडद्यामागे बऱ्याच घडामोडी होत घडत होत्या, गेल्या दोन तीन दिवसापासून चालू होत्या की आबा गटाचं पूर्ण पॅनेल लागलेलं आहे, काका गटाचं पूर्ण पॅनेल लागलेलं आहे, तालुका अध्यक्ष स्वप्नील पाटील यांनी भाजपचं पण पूर्ण पॅनेल लावलं होतं. हे तीन पॅनेल लागलेले असताना अपक्ष अर्जांची संख्या मोठी होती आणि अजय काकांनी जो अर्ज ठेवला होता त्या अर्जाच्या अनुषंगानं भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्रित आणण्याच्या पातळीवरती हालचाली सुरू होत्या.
सुरू होते,
थोडक्यात महायुती एकत्रित यायचं का?
एकत्र येण्याचे चान्सेस होते,
पण ह्या चर्चांना नगराध्यक्ष पदाच्या दावेदारीमुळे यश आलेलं दिसून येत नाही, त्यामुळं आणि एखादा धक्का बसेल का अशा चर्चा होत असतानाच ह्या चर्चांच्यावरती आजच्या अर्ज माघारीनंतर सगळ्या गोष्टींचा पडदा उठलाय आणि खरा पिक्चर नगरपालिका निवडणुकीचा आज सुरू झालाय.
आलेलं नाही. बरोबर, असे क्लिअर झालं.
मागच्या निवडणुकीत भाजपकडून संजय काका होते, राष्ट्रवादीकडून रोहित पाटील म्हणण्यापेक्षा आमदार सुमनताई पाटील तत्कालीन आमदार आणि स्मिता दिदी पाटील या धुरा सांभाळत होत्या.
त्यांचं लीड करत होतं,
पण या वेळेला राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आमदार रोहित पाटील धुरा सांभाळत आहेत, त्यांचं पॅनेल पूर्ण तयार झालेलं आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मात्र त्यांनी निवडत असताना अनपेक्षित तासगावकरांच्या चर्चा अमोल शिंदे आणि अजय पाटील यांच्या नावाभोवती फिरत असताना एक नवीन चेहरा काढून तत्कालीन नगरसेवक बाळासाहेब सावंत यांच्या पत्नीला त्यांनी उमेदवारी दिली नगराध्यक्ष पदाची.
यांच्या भोवती करत
ही उमेदवारी देत असतानाच संजय काकांनी भाजप सोडल्यामुळे यावेळेला निवडणूक आयोगाकडून नोंदणी करत असलेली पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडी घेतली. त्या आघाडीच्या माध्यमातून त्यांनी त्यांचं पूर्ण पॅनेल ताकदीनं उभा केलं. त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपेक्षित म्हणजे महादेव नानांची पत्नी आणि बाबासाहेब पाटील यांची पत्नी हे दोन उमेदवार त्यांच्याकडे आघाडीवर होते. मात्र अखेरच्या टप्प्यात बाबासाहेब पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब करून त्यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात उतरवलं.
मुहूर्त झाला,
ह्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर स्वप्नील पाटील तालुकाध्यक्ष म्हणून नव्यानंच धुरा सांभाळत असताना भाजपला इथं अस्तित्व शोधण्याची वेळ आली होती. अशा परिस्थितीत स्वप्नील पाटलांनी पॅनेल उभा करणं हेच मोठं आव्हान होतं. ते आव्हान पेलून पूर्ण प्रभागात संपूर्ण प्रभागात चोवीस उमेदवार देऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील त्यांनी दिलेला आहे.
दिले
माजी नगराध्यक्ष दिनकर दाभोगडे यांच्या सुनबाईंना ती उमेदवारी दिल्या आणि भाजपनं ते शेवटपर्यंत डेमो उमेदवारीच्या पातळीवरती कायम ठेवलाय, म्हणजे यश मिळवलंय म्हणायला काय हरकत नाही.
ठेवलं, हरकत नाही.
पॅनेल लावण्यात यश मिळवलंय. पुढच्या गोष्टी अजून घडामोडी घडत राहतील आणि नाट्यमय घडामोडींमुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाला मात्र इथं थोडेफार चांगले दिवस आले की जिथं ज्या पक्षाचं अस्तित्व हाताच्या बोटावर मोजणे इतपत होतं ते अस्तित्व अजय काकांनी घेतलेल्या भूमिकेमुळे थोडासा त्यांना आधार मिळाला, आशा पल्लवीत झाली आणि अजय काकांच्या उमेदवारी उमेदवारीमुळे ट्विस्ट आला.
अशा अशा पल्लवी पल्लवी झाला नक्कीच
म्हणजे दुरंगी लढत होईल असं सुरुवातीच्या टप्प्यात वाटत होतं, त्यानंतर तिरंगी लढत स्वप्नील पाटलांनी घेतलेल्या भूमिकेमुळे तिरंगी लढत होईल असं वाटत होतं.
तिरंगी होईल असं वाटत.
मात्र नाट्यमय घडामोडींमुळे चौरंगी लढत होणार आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झालंय.
झाले,
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार रिंगणात आहे, पण तो एकमेव आहे. खाली काय त्यांना पॅनेल वगैरे काही लावलेलं नाही, त्यामुळे पाच उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्ष पदासाठी आहेत.
यश मिळालं
मात्र लढत खऱ्या अर्थानं चौरंगी होणार आहे असं चित्र सध्या तरी दिसून येतंय.
दिसतंय. तुम्ही जसं म्हणला तसं एकूण निवडणूक ही चौरंगी होईल, त्याच्यामध्ये हे सगळे पक्ष आपले ताकदपणा लावलेले आहेत, त्यांनी उमेदवार लावलेले आहेत. निवडणूक आत्ता लागलेली आहे, ही चौरंगी जरी असली तर प्रमुख दावेदार नेमकं कोण राहतील याच्यामध्ये?
सद्यस्थितीत आबा काका गटाला छेद देणारा तिसरा पर्याय त्या ताकदीचा आपल्या मतदारसंघातच, तासगाव शहर असं म्हणता येणार नाही, मतदारसंघात तासगाव तालुक्यातच तयार झाला नाही. दोन्ही गट कधी एकत्र येतात, कधी एकमेकांच्या विरोधात उभे राहत असतात, पण सातत्यानं प्रमुख लढती, या लढतीचा केंद्रबिंदू आजही आबा गट आणि काका गट असाच आहे.
काका गट असंच राहिलेलं आहे.
भाजपला अस्तित्व दाखवून देणं हा पहिलं आव्हान होतं. भाजपनं सगळे उमेदवार उभे करून अस्तित्व दाखवलंय. अर्थात त्यांना सरकार त्यांचं आहे, सरकारच्या पातळीवरती त्यांना ताकद मिळेल, पण ती ताकद खालच्या उमेदवारांच्या पर्यंत पोहोचवणं आणि ते कॅश करणं इतकं सोपं नाही. कारण तासगावचा केंद्रबिंदू आबा काका गटाभोवतीच फिरत व्यक्तिकेंद्रित राजकारण झालेलं आहे.
ओके,
आणि या आत्ताच्या उमेदवाऱ्या बघितल्या, आबा गटानं दिलेल्या असोत, काका गटानं दिलेल्या असोत, यातल्या बऱ्याचशाच उमेदवाऱ्या प्रस्थापितांना डावलून काही नवके अनपेक्षित चेहरे, खालचे नगरसेवक पदाचे सुद्धा बऱ्याच दोन्ही गटाकडून अनपेक्षित चेहरे दिलेले आहेत.
डावलून आलेले आहेत.
रोहित पाटील यांच्या गटात काही काका गटातल्या काही कार्यकर्त्यांना रोहित पाटलांनी पक्षात इन्कमिंग करून पण उमेदवाऱ्या दिल्याचं दिसून येतंय. बेरजेचं राजकारण साधून विजयी समीकरण पाहून, म्हणजे आज अर्ज माघारच्या अखेरच्या दिवशी बघितलं तर प्रभाग दहामध्ये दिग्विजय पाटील यांची उमेदवारी A form A B form भरून फायनल होती, पण त्यांनी तो अर्ज माघारी काढून घेतला आणि त्यानंतर तिथं सतीश लिंबळेंच्या उमेदवारीवर ते अधिकृत नाही पण शिक्कामोर्तब होणार आज.
दिग्विजय पाटील नाट्यमय मोर्तब झालेला आहे.
मग हे विनिंग मेरिटच्या अनुषंगानं झालेली घडामोड महत्त्वाची घडामोड मानता येईल. तशीच घडामोड माजी नगराध्यक्ष अविनाश पाटील यांनी प्रभाग दोनमध्ये संजय काका गटाकडून अधिकृत अर्ज भरला होता, तो अर्ज त्यांनी काल काढून घेतला.
बरोबर,
आज त्यांनी अपक्ष अर्ज दाखल केला प्रभाग तीनमध्ये, तो पण काढून घेतला.
काढून घेतला,
ती पण घडामोड महत्त्वाची मानता येईल, कारण काही नगरसेवकांना निवडून आणण्यासाठीचं समीकरण साधलं तर नगराध्यक्ष पदाकडे येऊ शकते.
महत्वाची. बरोबर,
एकंदरीत सगळ्या उमेदवारीवरती बघितल्यानंतर अटीतटीची लढत होणार आहे का तर शंभर टक्के होणार आहे.
शंभर टक्के होणार आहे.
आणि दुरंगी लढतीचं समीकरण मागच्याच निवडणुकीत महादेव पाटलांनी ॲक्च्युली ते थोडं फार मोडीत काढलं होतं, म्हणजे त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला चांगली लक्षणीय मतं मिळाली होती.
ओढ काढलं तिरंगी
वरच्या गल्लीतनं विशेषतः त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला होता.
विशेष
तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत सातत्यानं वरच्या गल्लीचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. यश मिळते मिळ न मिळते हा भाग घेऊन, पण वरच्या गल्लीची भूमिका तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीत निर्णायक राहिल्या हे प्रत्येक निवडणुकीत दिसून आलंय.
ही निर्णायक ठरेल
थेट नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या इतिहासात पण वरच्या गल्लीचीच भूमिका महा कायमची महत्त्वाची होती.
नक्कीच.
या वेळेला महादेव पाटील यांचं नाव काका गटातनं अग्रेसर होतं.
काका गटात उमेदवारी मिळणार आहे हे गृहीत धरून महादेव पाटलांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यकर्त्यांचे अर्ज खालनं दाखल झाले नव्हते.
हे गृहीत धरूनच
महादेव पाटील यांच्या पत्नीचा एकमेव अर्ज होता आणि तो अर्ज पण त्यांनी आज माघारी काढून घेतला.
घेतल्यामुळे
पण त्यांनी अर्ज माघारी काढून घेतला असला तरी त्यांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. अजय काका पाटील यांनी मात्र तासगावची अस्मिता हातात धरून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय धाडसी निर्णय म्हणावा लागेल, कारण आमदार रोहित पाटील यांनी उमेदवारी नाकारल्यानंतर अगदी काही क्षणात त्यांनी पक्षप्रवेश करून अर्ज दाखल केला.
बरोबर.
अर्थात ते तासगावकरांना कुठल्याच दोन्ही गटांना अभिप्रेत नव्हतं की अजय काकांचा अर्ज निवडणुकीच्या रिंगणात राहील किंवा अर्ज राहील का नाही याबाबत पण उलटसुलट चर्चा होत्या. अर्ज माघारी काढण्याच्या अखेरच्या टप्प्यात आमदार रोहित पाटील यांची अजय काकांशी चर्चा झाली सुद्धा माहिती आहे. मात्र त्या चर्चेनंतर देखील अजय काकांनी निवडणुकीच्या रिंगणात राहण्याची भूमिका घेतल्या.
ठाम घेतले
संजय काकांच्याकडून मात्र बाबासाहेब पाटील किंवा महादेव पाटील हे दोनच नाव होते. त्यात बाबासाहेब पाटील अनुभवी आहेत, त्यांच्या अनुभवाचं कसब ते कितपत पणाला लावतेत याच्यावरती समीकरणं अवलंबून आहेत आणि अजय काकांना या सगळ्या घडामोडीत कितपत यश मिळतंय हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.
राहतील त्याच्यावरती
फक्त एक गोष्ट मला अजून एक जाणवते की आबा काकांना नको असणारी जे एक वोट बँक आहे तासगावात आहे का तर आहे.
आहे आहे
मागच्या वेळेला आबा काका नको म्हणणारी वोट बँक महादेव पाटील यांच्यासोबत गेली होती. या वेळेला सुरुवातीच्या टप्प्यात ती भाजपसोबत जाणारच असं दिसत होतं, आबा काका नको असणारे, कारण उमेदवारांचं पण त्यांनी सोशल इंजिनिअरिंग करून स्वप्नील पाटील यांनी उमेदवार दिलेत. पण अजय काकांची ऐनवेळी पुढे आलेली उमेदवारी आबा काकांचा फॉर्म्युला नको असणारे जे व्होट बँक आहे त्यात डिवायडेशन होण्याची शक्यता आता नाकारता येत नाही भाजप आणि अजय काकांच्यात.
येत नाही.
त्यामुळे नेमकं काय मतदार कुठल्या दिशेने जात आहेत, प्रचाराचा टोन कुठला असेल याच्यावरती अनेक घडामोडी घडत राहतील असं मला सध्या तरी दिसतंय.
ओके, तुम्ही म्हणालात त्या पद्धतीने एक दोन मोठ्या घटना घडलेल्या आहेत. एक नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये अमोल शिंदे यांची घटना, दुसरी घटना ती अजय पाटील यांची घटना आणि तिसरी आहे ती महादेव पाटील यांची घटना. ही नगराध्यक्ष पदाची उमेदवारीची घटना आहे. दुसरी घटना आहे ती खाली उमेदवारांची, ज्याच्यामध्ये अविनाश पाटील यांची घटना आणि दिग्विजय पाटील या दोन वेगवेगळ्या जरी घटना असल्या तरी ह्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या तीन घटना आहेत या तीन घटनांच्याकडे आपण कसं नेमकं बघताय?
निवडून येणं ह्या एकाच मेरिटवरती ह्या सगळ्या घडामोडी झाल्यात, विनिंग मेरिटवरती सगळ्या घडामोडी झाल्याचं दिसून येतंय.
झालेले
म्हणजे दिग्विजय पाटील यांचा अर्ज, त्यांच्या पत्नीचा अर्ज एका एका प्रभागात आणि दिग्विजय पाटलांचा पारंपरिक प्रभाग सोडून शेजारच्या प्रभागात अर्ज होता.
अर्ज दुसरा अर्ज
एकाच कुटुंबात दोन अर्ज होते. तिथंच भाजप म्हणजे काका गटाकडून सतीश लिंबळे यांनी उमेदवारी दाखल केली होती, त्यांची पण प्रबळ दावेदारी होती.
बरोबर
आणि मग अजय काकांची घेतलेली भूमिका, त्यांचे असणारे उमेदवार, रोहित पाटलांचा उमेदवार, मग ह्या सगळ्या समीकरणातलं पक्षाच्या उमेदवाराचा म्हणजे काका गटाच्या उमेदवाराचा पराभव पत्करावा लागू नये, पिछाडीवरती येऊ नये या अनुषंगानं तिथं त्यांनी माघारी दिग्विजय पाटील यांनी घेतलेली दिसते की जेणेकरून काका गटाला तिथं थोडीशी जमेची बाजू झाल्याचं आत्ता तरी दिसते. तसंच सिच्युएशन प्रभाग दोनमध्ये आमदार रोहित पाटील यांच्या पक्षाकडून अरुण साळुंकेंची उमेदवारी होती, त्यांच्या विरोधात माजी नगराध्यक्ष अविनाश पाटील यांची काका गटाकडून उमेदवारी निश्चितच होती. पण त्यांनी उमेदवारीचं एकूण समीकरण बघितलं, सोशल इंजिनिअरिंगच्या अनुषंगानं आणि विनिंग मेरिटच्या अनुषंगानं अविनाश पाटील यांनी नवीन कार्यकर्ता म्हणून करण पवार आणि दोघं पण एकाच समाजातून आहेत, त्यामुळं त्यांनी दोन पावलं माघारी घेऊन करण पवार यांना उमेदवारी ती दिलेली आहे.
निश्चित दिली
त्यामुळं तिथं बरोबरीची फाईट लावण्यासाठी पण झालेलं आहे.
होण्याची शक्यता
म्हणजे अटीतटीच्या लढती निश्चित बऱ्याचशाच प्रभागात आहेत आणि यावेळेला पहिल्यांदाच अनेक नवीन चेहरे आलेत, सगळ्याच पक्षाकडून गटाकडून नवीन चेहरे निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेत.
होतील. आले
अपवाद एक दोन तीन सोडले, म्हणजे जाफर मुजावर असतील, अनिल कुत्ते असतील, असे सोडले तर बऱ्यापैकी चेहरे नवीन आहेत दोन्ही पार्टींकडून.
अनिल कुत्ते वगैरे असतील नवीन आहे
त्यामुळे नवीन चेहऱ्यांना म्हणजे ह्या निवडणुकीचं अनेक वैशिष्ट्य मला असं दिसतंय की उमेदवाराच्या चेहऱ्यापेक्षा नेत्यांचा चेहरा जास्त चालवला जाईल.
चालवलं नेत्यांची प्रतिष्ठेची ठरेल,
म्हणजे ही निवडणूक उमेदवार त्याच्या हां म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे <coughs> संजय काकांच्या इमेजवरतीच त्यांचे सगळे शिलेदार निवडणुकीत उतरतील.
निवड लढतील
आमदार रोहित पाटील यांच्या इमेजवरती त्यांचे सगळे कार्यकर्ते निवडणुकीची खिंड लढवतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला या निवडणुकीत जो सांगावासा वाटतोय, <coughs> जो सध्या तासगावात कार्यकर्त्यांच्यात मला चर्चा सुरू असताना जी दिसत्या, ही निवडणूक आमदार रोहित पाटील यांच्यासाठी विशेष करून म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात बरोबरीत काट्याची टक्कर जाणवत होती, पण जिथं रोहित पाटलांनी उमेदवार बदलला म्हणजे अपेक्षित असणाऱ्या <coughs> उमेदवार सोडून अनपेक्षित उमेदवार समोर आणला, त्यांना उमेदवारी दिली, तर तो उमेदवार नगराध्यक्ष पदाचा निवडून आणण्याचं एक शिवधनुष्य रोहित पाटील यांना पेलावं लागेल.
यांनी उचल लागणार
म्हणजे रोहित पाटलांनी घेतलेला निर्णय त्यांच्या अनेक कार्यकर्त्यांना रुचला नाही, काही कार्यकर्त्यांना अनपेक्षित आहे आणि काही कार्यकर्त्यांना रोहितदादांनी प्रस्तावित सोडून नवोदितांना उमेदवारी दिली, ही एक दिलाशीची गोष्ट व्यक्त जरी केली असली तरी रोहितदादांनी वेगळा निर्णय घेतला आणि अनपेक्षित घेतला.
त्यांना
या निर्णयाचं म्हणजे हा घेतलेला निर्णय जिल्ह्यात सुद्धा चर्चेत आला आहे आणि रोहित पाटील यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे.
होईल,
आणि जर हा निर्णय योग्य ठरवायचा असेल तर ती सगळी धुरा रोहित पाटलांना पेलावी लागणार आहे.
स्वतः घ्यावी लागेल. नक्कीच
आणि हा निर्णय त्या निकालानंतर म्हणजे रोहित पाटील यांचा उमेदवार विजयी झाला तर रोहित पाटलांच्या नेतृत्व गुणांवरती शिक्कामोर्तब होईल.
नक्कीच
तो उमेदवार समजा पराभूत झाला तर मात्र रोहित पाटलांनी घेतलेला निर्णय चुकीचा होता हा सूर कार्यकर्त्यांच्यात पसरणार आहे.
की चुकीचा होता बरोबर.
त्यामुळं हा एक नवीन मुद्दा आणि नवीन टर्निंग पॉईंट रोहित पाटील यांच्या नेतृत्वासाठी आल्याचं आता मला दिसून येतं.
एकूण प्रक्रियेमध्ये संजय काकांना जे आलेलं यश आहे त्या ह्या सिस्टीमचा किंवा यशाचा एकूण निवडणुकीवरती काय प्रभाव राहील का?
निवडणूक आयोगाचं हे धोरण खरं म्हणजे संजय काकांच्या थोडंफार पत्त्यावर पडलंय की काय असं दिसतंय एकंदरीत, कारण तुम्ही म्हणताय तसं अ पत्र जोडलेल्या उमेदवाराला ब पत्र जोडलं तर छाननीत बी फॉर्म असणारा जो डमी उमेदवार आपोआपच अपात्र ठरणार ठर ठरत होता.
पडलं असं वाटतं. हो, अपात्र ठरतो, अपात्र होतो, ठरत होत होता
या वेळेला मात्र जे ब पत्र जोडलेला उमेदवार आहे म्हणजे डमी उमेदवाराला पाच सूचक जोडले गेले, त्यामुळे ते अपात्र राहिले नाही.
सूचक जोडल्यामुळं अपक्ष म्हणून गणले गेले
हां, पण त्यात विषय असा आता म्हणजे आजचं उदाहरण, हे जी दोन उदाहरणं जी मी मागाशी सांगितली, अविनाश पाटील यांचं आणि दिग्विजय पाटील यांचं, हां
पाटील आणि दिग्विजय पाटील. आणि प्रभाग क्रमांक आठमध्ये पण तसंच झालं, जिथं किरण पोरेंची उमेदवारी होती त्यांनी आज नाट्यमयरित्या उमेदवारी अर्ज पाठीमागं काढून घेतला आणि तिथं विद्यमान जे नगरसेवक होते संतोष बेले यांना आता तिथं अधिकृत उमेदवारी घोषित करण्यात आली.
बरोबर, अगदी बरोबर आहे.
असं बऱ्याच ठिकाणी त्यांचे झालेले आहे.
झालंय म्हणजे त्यांनी परत विरोधकांचे उमेदवार बघून त्यांचा अंदाज घेऊन हा संधी सोयीसाठी त्यांच्या सोयीस्कर म्हणजे विनिंग मेरिटसाठी कुठला उमेदवार आपल्याला योग्य वाटतोय ही संधी त्यांना उपलब्ध झाली या निमित्तानं.
हां, चॉईस मिळाला त्यांना, संधी मिळाली.
आणि आता मुख्य उमेदवाराचा अर्ज काढून घेतल्यानंतर जो डमी उमेदवार ठेवला होता तो आता मुख्य उमेदवार राहणार आहे आणि तो त्यांच्या पॅनलमध्येच राहणार आहे, म्हणजे विकास आघाडीचा उमेदवारच राहणार आहे तो, कारण तो अर्ज छाननीत बाद झाला नाही पाच नॉमिनेशन असल्यामुळे.
बरोबर, तो अधिकृत अधिकृत उमेदवार असेल. बरोबर,
त्यामुळे ती संधी संजय काकांनी साधली आणि त्या संधीचा पुरेपूर फायदा करून घेतलेला आजच्या अर्ज माघारीच्या चित्रानंतर दिसून येत आहे.
नक्कीच फायदा घेतला दिसतं. धन्यवाद पाटील साहेब, तुम्ही आलात, बऱ्याच विषयावरती सविस्तर विस्तृतपणे चर्चा केली आणि एकूणच निवडणुकीचा जे चित्र अस्पष्ट होतं ते स्पष्ट करण्यामध्ये तुम्ही आमची मदत केली. आता आपल्या ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना असं दिसतंय की ही बहुरंगी वाटणारी निवडणूक आता चौरंगी होते आणि नगराध्यक्षपदासाठी एकूण रिंगणामध्ये पाच उमेदवार असल्यामुळे नगराध्यक्षपदाची निवडणूक ही पंचरंगी होते. धन्यवाद, आपण इथं आलात आणि बऱ्याच विषयावरती सविस्तर चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.